तो समजून घेतला पाहिजे. एखादी सत्ता बदल झाल्यानंतर एवढं सगळं का होतं, त्याचे हे परिणाम दुष्परिणाम पुढे काय होऊ शकतात. आता आता आठवड्यापूर्वी सिरियामध्ये ज्या सुरू झाल्या त्या गोष्टी असतील, या सगळ्याची माहिती आपल्याला आहे का? त्याची जी माहिती द्यायला आहे त्यांचा मी परिचय करून देतो. श्री सागरजी कानेटकर, सागरजी तारापूर येथे राहतात आणि आपल्या याच्यामध्ये ते कार्यकर्ते आहेत, तर ते आता पूर्ण विषय आपल्याला सांगतील. सागरजी.
आपण आज जो हा न्याय यात्रा काढली आहे, ही न्याय मागण्याची आपल्यावरती वेळ आलेली आहे, हीच खरी शोकांतिका आहे. या बांगलादेशची निर्मिती 1971ला आपल्या पुढाकाराने झाली. नवे नवे तर आपण ठरवलं म्हणून झाली, नाही तर तो बांगलादेश जन्माला आलाच नसता. आज त्याच बांगलादेशामध्ये तर आमचे हिंदू, आमचे बौद्ध, आमचे शीख यांची देवळं जाळली जात असतील, बुद्ध विहार जाळले जात असतील आणि शीख या नात्याने त्यांना जाळलं जात असेल, तर का फक्त धर्माच्या नावावरती? त्या धर्माच्या नावावरती जर त्यांना जाळलं जाणार असेल तर हे आता मान्य नाही. कोणे काळी ठीक होतं, इराण गेला आपल्याकडून, अफगाणिस्तान आपला गेला, काही दशकांपूर्वी आपलं पाकिस्तान गेलं. हे गेलं म्हणजे काय, हे हिंदूंचंच होतं. तर अफगाणिस्तानमध्ये एकेकाळी हिंदू पंतप्रधान होता. इराकला पर्शिया म्हणायचे, तिकडे पारसी लोक राहायचे. म्हणजे आपण हजारो वर्ष झोपलो म्हणून आपलं पर्शिया गेलं, आपलं अफगाणिस्तान गेलं, आपलं पाकिस्तान गेलं. आज ही घटना आपल्या बांगलादेशात घडते. ही काही इस्रायल किंवा पॅलेस्टाईनला घडत नाही, आपल्याला लागून बांगलादेश आहे, आपल्या देशाची बॉर्डर आहे, तिथे आधी घडते. आज तिथे थांबलं नाही तर आपण सगळे बघत असालच, हीच घटना आज बांगलादेशामध्ये प्रचंड प्रमाणात घुसखोरी चालू आहे. आज आसाममध्ये प्रचंड प्रमाणात घुसखोरी चालू आहे. ही जी घुसखोरी चालू आहे, झारखंड बघितलं असेल, झारखंडमध्ये प्रचंड प्रमाणात आपल्या वनवासी बंधूंच्या जमिनी विकत घेतल्या जातात. हे जे आहे जिहादी लोक इथे येत आहेत, त्या जमिनी विकत घेत आहेत. म्हणायला गेलं तर फक्त आता मध्य प्रदेश बाकी आहे आणि महाराष्ट्र. तर उद्या ही जी घटना जी पालघर बोईसरमध्ये झाली तर काही आश्चर्यचकित होण्याची गोष्ट नाहीये. जे आपल्या डोळ्यासमोर दिसते, हजारो वर्षापासून जी गोष्ट घडते ती आज तीच घडवली जाते. हा जो मोहम्मद युनुस जो आलेला आहे पंतप्रधान म्हणतो स्वतःला, हा लोकशाही मार्गाने आलेला माणूस नाहीये, याला आणला गेलेला आहे. कशासाठी आणला गेला आहे? ठरवून आणला गेलेला आहे. हिंदूंचा नायनाट करायचं एकच टार्गेट आहे त्याचं. 28% हिंदू होते, आता आले 60%वरती. आणि आपण जे व्हिडिओ बघतोय, जी काही अवस्था चाललेली आहे, ही काही वर्षात 1%ही होणार आहे, 1%च होणार आहे. कशाला जातील लोक? आज आई बहिणी तिथे त्यांची इज्जत सलामत नाहीये, देवळं तोडली जात आहेत. आज जो इस्कॉनचा भगवाधारी आहे, भगवा हा म्हणजे वस्त्र म्हणजे काय, शांततेचं प्रतीक आहे. आज भगवा घालायला बांगलादेशामध्ये बंदी आहे. बंदी नाही तर घातलं तर लोकांना मारलं जात आहे. म्हणजे अशा भगवाधाऱ्यांना तुम्ही मारणार असेल तर हे आता कुठवर चालणार आहे? आता हे चालणार नाहीये. कोणी काळी व्हायचं, आता इथला 100 कोटी हिंदू समाज आणि 150 भारतीय जागा झालेला आहे. आपण आज जे पालघरमध्ये काढतोय, आपल्याला फक्त 2 दिवस मिळालेले आहेत हे सगळं करण्यासाठी पालघर तालुक्याला. आपल्याला जर 10 दिवस दिले असते तर आपण कायचं काय करून दाखवलं असतं त्यांना. पण ठीक आहे, आपण 2 दिवस आता दिलेले आहेत. आपण जिल्हाधिकाऱ्यांना सपोर्ट करूया. आपलं जे देशाचं सरकार आहे ते पण योग्य स्टेप घेत आहे. आपलाही त्यांना आता हे निवेदन जाणार आहे. हे निवेदन सगळ्या कोकण प्रांतामधून निवेदन जाणार आहे. भारतामध्ये आंदोलन होतात, तुम्ही सगळं बघतच असाल.
मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, दिल्लीमध्ये चालू आहेत. कारण आता हिंदू जागा झालेला आहे, तो त्याच्यावरचा अन्याय सहन करणार नाही. म्हणजे इतकी वर्ष आम्हाला तुम्ही फक्त एक वोट बँकची राजनीती असेल किंवा काय असेल तर आमचा फक्त वापर केला गेला. आम्ही एकेकाळी या देशामध्ये आपण सुद्धा 90% होतो, आज आपण 80%वर आलोय. हाही विचार करण्याची गोष्ट आहे. बांगलादेशचा आपण विचार करतोच आहे, पण आपल्या पालघरमध्ये आजूबाजूला कोण राहत आहे, कशी आपली डेमोग्राफी बदलली जाते, आपल्या गावातले आपल्या शहरांमधले एक एक वस्त्या कशा चेंज होत आहेत. हे रोहिंग्या काय तिथेच राहत नाही, हे इथे आलेले आहेत. म्हणजे बांगलादेशी इथे आपल्याकडे पोचलेले आहेत आणि आपल्या माणसाला तिकडे मारलं जातंय. म्हणजे ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय असावी? आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आपल्या आर्मीला जर 10 दिवस दिले तर हा बांगलादेश या पृथ्वीवरून नष्ट होऊ शकतो, पण ते पण कोणत्या तरी गोष्टीची वाट बघतायत. आज या तिथे जे सत्तांतर झालेलं आहे त्याच्यामध्ये चीन असेल, पाकिस्तान असेल, अमेरिका असेल, सगळ्यांचा हात आहे. आज वाटलं म्हणून नरेंद्र मोदी किंवा आपलं सरकार काही स्टेप घेऊ शकत नाही, पण जर 150 करोड लोकांनी त्यांना पाठिंबा दिला तर ते तर तयारच आहेत. आपण बघतोय आज ते काय काय गोष्टी करतायत. पण ह्याच्यासाठी काय 150 कोटी आज आपण इथे जरी बघितलं, 2 दिवस आपल्याला मिळाले तरी आपले 4000-5000 लोक यायला पाहिजे होती. पण ठीक आहे, आपण जी काय आता 300-400 लोक जमलेलो होती, पण काही सोपी गोष्ट नाही, 2 दिवसात आपण आलेलो आहेत. पण ह्याच्या पुढे ही पहिली स्टेप आहे. अजून आपण एक 6 महिने एक अल्टिमेटम देतो. हे आंदोलनाचं एक पहिला दिवस आहे आज. असे आंदोलन आपल्याला पुढे आता आपण आता एक लोकशाही मार्गाने करतोय. आपण जो आपल्याला देशाने अधिकार दिलेला आहे तो आपण मोर्चा काढलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार. जर ह्याच्यात सुधारणा झाली नाही तर आम्हालाही बऱ्याच गोष्टी करता येतात, ह्याची आता त्यांना जाणीव करून द्यायची वेळ आणली आहे. आज हा पहिला मोर्चा आहे. आता या मोर्चाची पुढची दिशा ठरेल. आज निवेदन देणार आहोत, भारतभरामध्ये निवेदन जाणार आहे. सरकार त्यांच्या वतीने काय करते ते बघायचंय. आणि बांगलादेश सरकार म्हणजे सरकार म्हणजे बांगलादेश सरकार, आज तो काल मोहम्मद युनुस तिथे आपले फॉरेन मिनिस्टर गेले होते, त्यांना सांगतो आमच्याकडे असं काय होतच नाहीये. मग हे जे व्हिडिओ येतात ते खोटे आहेत. म्हणजे थोडक्यात काय, यांना हिंदूंना नष्ट करून टाकायचं. एकदा नष्ट केलं की मग त्यांचं उरलं काय? आपल्या हिंदुस्थानाला जगाच्या पाठीवरती दुसरा देश नाहीये, सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला फक्त हिंदुस्थानच आहे. बाकी जगाच्या मध्ये इस्लाम राष्ट्र 57 आहेत, कॅथलिक राष्ट्र तर विचारायला नको, बौद्ध राष्ट्र पण भरपूर असू शकतात, पण आज आपल्या बौद्धांवरती पण अत्याचार होतोय. आज तिथे जे बौद्ध आपले भिक्खू आहेत त्यांना मारलं जात आहे. तर हे इथले बुद्ध असतील, इथे हिंदू असतील, म्हणजे तिथले अल्पसंख्याक, यांनी किती वर्ष सहन करायचं हे, तर आता हे सहन होणार नाही. हाच आपल्याला मेसेज आज द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण हे सगळे जमलेलो आहोत. सगळ्यांचे आभार तर मी मानत नाही, हे आपलं कर्तव्य आहे. आज तिथे आपल्या आई बहिणी जळत असताना आपण फक्त 2 तास काढलेत, हे फार क्षुल्लक गोष्ट आहे. तर आपण ही अशाच गोष्टी आपल्याला करावं लागणार. आणि ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपला स्वार्थ आहे. उद्या ही आपल्यावर वेळ येऊ नये म्हणून आपण थोडंसं सजग झाले पाहिजेत. त्या बांधवांना तर आपल्याला उद्या वेळ पडली तर तिथे जायची काही लोकांनी तयारी केली पाहिजे. अशा आता अवस्था येऊन ठेपलेली आहे. तर आता नाही केलं तर आपण हिंदू वाचणार नाही. हे पुढच्या 10 वर्षानंतर असंच होत राहिलं, पण नशिबाने आज हिंदू जागा झाला. हे असे मोर्चे पहिले निघायचे नाही. आज बरेच ठिकाणी अशी गोष्टी घडलेल्या आहेत. पाकिस्तानामध्ये अत्याचार व्हायचे, आज कॅनडामध्ये हिंदू लोकांवर अत्याचार होतोय, पण आता हिंदू जागा झालेला आहे. हा.